आवाज खाली सांगतोय, आवाज खाली करायचा. हे असं तुम्ही चला बाहेर इथून, हे चालू देणार नाही. मित्रांनो, अशी भाषा रोहित पवार यांची पोलीस स्टेशनमध्ये आपण पाहिली आणि रोहित पवार यांचा आक्रमकपणासुद्धा आपणा सर्वांच्या समोर आला. आपल्या थंबनेलचं नावच आहे रोहित पवार दुसरे शरद पवार बनत आहेत का? मला वाटलं, माझ्या मनामध्ये एक भास झाला किंवा माझ्या मनामध्ये एक चुटकन अशी कन्सेप्ट मला लक्षात आली की रोहित पवार हे शरद पवार बनत आहेत का? लावली छातीवर माती, गाव होते बारामती, ना सखा ना सोबती, तरी ना कुठे थांबला, गडी एकठा निघाला. सत्तेचे काय ती कधी येते कधी जाते, महाराष्ट्राच्या मातीत त्यानं पिकवले नेते. मित्रांनो, शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली साठ वर्ष झालं सत्तेच्या केंद्राभोवती गार गार फिरणारा नेता म्हणजेच शरद पवार. राजकारणातील धुरंधर, राजकारणातील चाणक्य, दिल्लीच्या विधा संसदेमध्ये एक मराठा मॅन म्हणून ओळखला जाणारा महाराष्ट्राचा जाणता नेता म्हणजेच शरद पवार. सहकारी सत पतसंस्था, बँका, ऊसाचा पट्टा, ह्या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे यामध्ये एक संघटनात्मक काम करून कारखानदारांची कारखानदार निर्माण करून त्या कारखानदारांची टोळी बांधून एक राजकारण सहकारी तत्वावरती राजकारण करणारे नेते म्हणजे शरद पवार आहेत. तेच राजकारण जे अजितदादा किंवा सुप्रियाताई यांच्याही पेक्षा पुढे जाऊन रोहित पवार करू शकतात असंच सध्या वाटू लागलेलं आहे. कारण याचं असं आहे की ईडीची नोटीस रोहित पवारांना आली. इतक्या कमी वयाच्या तरुण नेतृत्वाला ईडीची नोटीस फार कमी जणांनी येते, ह्याचा अर्थ तुम्ही समजून जा की रोहित पवार हे अर्थकारण मजबूत करत करत राजकारणामध्ये पुढे चाललेले आहेत. मित्रांनो, आत्ता सध्या विशेषतः महाराष्ट्रातलं राजकारण हे प्रचंड अर्थसत्तेभोवती फिरत आहे. जसं एखाद्या ॲटमभोवती अणुरेणू, न्यूट्रॉन्स न्यूट्रॉन्स प्रोटॉन्स फिरतात, तसं पैशाच्या भोवती चक्र फिरतात. आणि रोहित दादांचं राजकारण हे अर्थकारणाच्या भोवती आहे. बारामती ॲग्रोच्या माध्यमातून आज कितीतरी असंख्य पोरं ही तरुण हे बारामती ॲग्रोमध्ये काम करत आहेत. एका प्रायव्हेट संस्थेमध्ये काम करत असताना सुद्धा लाखो रुपयांचं जॉब्स त्या कंप त्यांच्या कंपनीमध्ये आहेत. रोहित दादांचे साखर कारखाने आहेत. रोहित पवार साखर कारखाने अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवतात. एक तंतोतंत व्यवहार त्यांचा आहे. एक अर्थकारणातला मुरब्बीपणा रोहित पवारांना अतिशय कमी वयात आलेला आहे. त्याचबरोबर एखाद्याची मस्ती, एखाद्याचा ताल कशा पद्धतीनं कंट्रोल करायचा हे सुद्धा त्यांना लक्षात येतो. ज्या पद्धतीनं त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांचा आणि गोपीचंद पडळकरांचा जी मारहाण विषय झाला आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी गेल्यानंतर त्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये जे रोहितदादा तापले तो जो सीन होता तो सुद्धा रोहित पवारांचा त्या त्या परिस्थितीनुरूप फणा काढणे, त्या त्या परिस्थितीनुरूप निर्णय घेणे ही सचोटी त्यांच्यामध्ये आहे. महादेव मुंडे प्रकरणामध्ये काल जाऊन रोहित पवार बीड बीडात जाऊन भेटून आले महादेव मुंडेंच्या कुटुंबियांना. संतोष देशमुख प्रकरणामध्ये तर त्यांनी अतिशय जबरदस्त प्रकरण लावून धरलं. मित्रांनो, रोहित पवार हे प्रकरण साधं नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये लक्षात ठेवा, रोहित पवारांच्या भोवतीच महाराष्ट्राचं राजकारण, रोहित पवार ह्या नावाभोवती हे एक नाव असेल ज्या नावाभोवती राजकारण फिरेल. या नावाशिवाय महाराष्ट्राच्या भविष्यातलं राजकारण पूर्ण होऊ शकणार नाही. रोहित पवार ताकदीनं मैदानात उतरलेले आहेत. मागं असं नाही की बिना अभ्यासाचं राजकारणात उतरत आहेत. सगळ्या गोष्टी रोहितदादांनी पाठीमागं तयारी करून ठेवलेल्या आहेत. मजबूत राजकारण, पवारांचं राजकारण हे अशक्त राजकारण आहे, ते सशक्त राजकारण असतं आहे. आपल्या भोवतीचे कार्यकर्ते मजबूत झाले पाहिजेत, कार्यकर्त्यांना घरी दोन रुपये आले पाहिजेत. शेती, शेतकरी हे सुद्धा त्यांचा राजकारणाचं एक दवबिंदू राहिलेला आहे, केंद्रबिंदू राहिलेला आहे. आणि त्यामुळं रोहित पवार ज्यांनी ज्या तरुण वयात जे शरद पवार साहेबांनी केलं तेच रोहित पवार करत आहेत. सहकारी साखर कारखानदारी, सहकारी संस्था, रोजगार ह्या माध्यमातून रोहित पवार पुढे पुढे चालले आहेत. सत्ता नसताना रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं विरोधामध्ये रान उठवत आहेत, ज्या अभ्यासू पद्धतीनं रोहित पवार रात्रंदिवस जे पक्षावरती काम करत आहेत, हे पाहता येणाऱ्या काळातील शरद पवारांच्या शरद पवार बनतील हा विषय वेगळा, बनतील का नाही, परंतु रोहित पवार हे शरद पवार इतकीच सचोटी असणारे पवार घराण्यातील एक नवीन नेक्स्ट शरद पवार बनायला जात आहेत का असंच वाटतंय. पवार साहेबांचं राजकारण हे वैभवशाली राहिलेलं आहे. गेली छप्पन वर्ष साठ वर्ष त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात योगदान दिलेलं आहे, देशाच्या राजकारणात योगदान दिलेलं आहे. पवार रोहित पवारांना अजून फार वेळ आहे, परंतु त्यांच्या राजकारणाची जी दिशा आहे, त्यांनी जी फटी आखलेली आहे ती फटी अशी लक्षात येते की शरद पवार साहेबांच्या राजकारणाचा अभ्यास करूनच त्यांनी पुढची भवितव्य आणि भविष्याची दिशा आखलेली आहे. तुम्हाला काय वाटतं रोहित पवारांच्या राजकारणाविषयी आपल्या कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा.